सज्जरा सुटला.
अय 9 नंबर तासा नाही येणार. या बाहेर या माग गाड्या सुटलेत. गाडी क्रमांक 7 सुटला या मैदानातला. एकाने दोघाचं मात्र केलं, दुसऱ्याने तिसऱ्याचं मात्र केलं. लाभ मात्र या ठिकाणी चौथ्याचा, परंतु नक्की चौथा कोण, कारण दोघात लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? अतिशय सुंदर काटाकीर अशी लढत.
अलीकडे लक्ष आणि भारत, पलीकडे मथुर आणि महबूब, दोघात लढत झाली. अलीकडे धुर्या होता आणि पलीकडे बबन होता लेंगऱ्याचा.
निकाल गेला थर्ड अंपायर कॅमेराकडं. कॅमेराचा आधार घेतला जातोय गाडी क्रमांक 7 ला.
दोघात काटाकीर लढत झाली. अलीकडे लक्षा भारत, पलीकडे मथुर आणि महबूब.
बैलगाडी शर्यत इथं हार आणि जीत. कोण झाला विजयी? डोळ्याचं पारणं फेडणारी लढत पाहायला मिळाली शेवटच्या क्षणापर्यंत.
वळवा न वळवा खाली जाय. 11 ते 20 वाले सज्ज राहा, 11 ते 20 वाले आपण या ठिकाणी सज्ज राहायचं आहे. हा सोन्या भाऊ आपण या ठिकाणी या.
11 ते 20 वाले गाड्या झुपणार का? गाड्या झुपा. 11 ते 20 वाले गाड्या झुपा.